ग्रामपंचायत कार्यालय वाडी बुद्रुक यांच्या वतीने दिले अभिलेख अधिकारी यांना निवेदन.
नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सर्वे नंबर पंच्याहत्तर व शहात्तर वाडी बुद्रुक येथील आपल्या विभागाकडून गेलेले ट्वेन्टी ट्वेल्व लेआउट मंजुरीत स्थानिक नागरिकांचा आक्षेप. मौजे ग्रामपंचायत कार्यालय वाडी बुद्रुक येथील उपसरपंच असून वाडी बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील मार्कंडेय नगर येथील नागरिकांनी मागील ग्रामसभेत आमच्या कार्यालयाकडे त्यांच्या घराकडील जाणाऱ्या रस्त्यावर स्थानिक बिल्डरने अतिक्रमण केले आहे असा अर्ज आमच्याकडे दिला होता. त्यांच्या दिलेल्या अर्जावरून ग्रामपंचायत सरपंच, ग्रामविकास अधिकारी व ग्रामपंचायत सदस्य या सर्वांनी जाऊन पाहणी केली असता सदरील बिल्डरने या नागरिकांच्या घराकडे जाणारा रस्ता R C C wall compound घेऊन बंद केला आहे असे निदर्शनास आले आहे व तसेच ती जागा ही महापारेषण विभागाची असून त्याखाली अनधिकृत बांधकाम केले आहे व नगररचना विभाग NANDED यांची दिशाभूल करून सदरील लेआउट हा मंजूर करून घेण्याचा प्रयत्न केला असून स्थानिक नागरिकांचा रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्यानंतरच या सर्वे नंबर पंच्याहत्तर व शहात्तर वाडी बुद्रुक यांच्या लेआउटला मंजुरी द्यावी अशी मागणी केली आहे.
बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील मार्कंडेय नगरमधील आम्ही रहिवासी आहोत. या नागरिकांच्या घरासाठी जाणारा रस्ता स्थानिक बिल्डर यांनी अतिक्रमण करून बंद केलेला आहे. त्यामुळे यांच्या मुलाबाळांना शाळेला जाण्यासाठी किंवा दवाखान्यासाठी जाण्यासाठी खूप मोठी अडचण त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तो रस्ता हायटेन्शन लाईनखालचा पूर्वज चाळीस फुटाचा आहे. त्या बिल्डरने तहसील डिपार्टमेंट, भूमी अभिलेख आणि नगररचना विभागाची दिशाभूल करून तो रस्ता बंद करून त्या ठिकाणी रेसिडेन्शियल लेआउट सँक्शन करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही जर त्या ठिकाणी आंदोलन केलं किंवा विरोध केला तर काय फरक पडणार आहे? स्थानिक अधिकाऱ्यांना आम्ही चार पैसे आगाऊ देऊन तो मंजूर करून घेऊ असा आमच्या नागरिकांना तो धमकावत आहे. जर तो लेआउट सँक्शन केला तर आम्ही तीव्र आंदोलन करू असे या ठिकाणी आम्ही सांगितले.